Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेने नवीन प्रभाग रचना जारी केली आहे. त्या नवीन प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक पंधरा यामध्ये एकूण लोकसंख्या आहे सदोतीस हजार आठशे चव्वेचाळीस, अनुसूचित जाती सहा हजार नऊशे पंधरा, अनुसूचित जमाती सातशे नव्वद. या प्रभागात सुपर मार्केट, भारतचाळ, सिद्धेश्वर मंदिर, भुईकोट किल्ला, जिल्हा परिषद कार्यालय, हरिभाई देवकरण प्रशाला, Sangameshwar college, new Tiregaon forest, Pankhavihir railway station, Indradhanu व परिसर हा भाग येतो. उत्तरेकडील उमा अपार्टमेंट जवळील ब्रॉडगेज रेल्वे पुलापासून पूर्वेकडे रस्त्याने जुनी पोलीस लाईन मधील मुरारजी पेठ घर नंबर सव्वीस ए ऑब्लिक अकरा सिद्धार्थ घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने मुरारजी पेठ येथील घर नंबर चोवीस श्री गांधी यांच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे रस्त्याने मुरारजी पेठ येथील ऋतुगंध विहारच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे उत्तरेकडे रस्त्याने सुराणा मार्केटमधील गाळा नंबर तीन संकल्प आर्टच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे मेकॅनिक चौकपर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे नवी पेठच्या मुख्य रस्त्याने मयूर साडी सेंटरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे दक्षिणेकडे रस्त्याने गोल्डफिंच पेठ घर नंबर एकशे सत्त्याण्णव सावली बिल्डिंगच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, पुढे पूर्वेकडे रस्त्याने विजापूर वेसपर्यंत वाया दत्त चौक लक्ष्मी मार्केट. पूर्व विजापूर वेस चौकापासून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच सात रस्ता चौकापर्यंत वाया रंगभवन चौक बेगमपेठ पोलीस चौकी. दक्षिण सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच सात रस्ता चौकापासून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने कुमार चौकाजवळील नालापर्यंत, तेथून पुढे नाल्याने रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजपर्यंत. पश्चिम रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजपासून उत्तरेकडे रस्त्याने लक्ष्मी चाळीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे इंद्रधनु अपार्टमेंटच्या व विष्णू मिल चाळीच्या सामायिक हद्दीने इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने शुभम हॉस्पिटॅलिटीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया मरियाई चौक, तेथून पुढे ईशान्येकडे कॅनॉलने टी पी चार फायनल प्लॉट नंबर एकशे अडतीसच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत, तेथून वायव्येकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने उमा अपार्टमेंटजवळील रेल्वे पुलापर्यंत हा परिसर येतो.